जयपूर येथील आई एकविरा देवी भक्त निवासात किशोर चौधरी यांच्या स्वखर्चाने दिवे दुरुस्त करून दिल्याने आई एकविरा देवी भक्त निवासात अंधारात भक्तांना राहावे लागणार नाही. काही गेल्या दिवसापासून भक्त निवास या ठिकाणी अंधाराचा अभाव असल्याने भाजपाचे किशोर चौधरी यांनी दखल घेऊन जो काही खर्च येईल तो खर्च स्वखर्चाने करून निवास भक्तांच्या अंधारांचा नायनाट केला आहे. मनपा प्रशासनास अनेक वेळा पत्रव्यवहार केले व प्रत्यक्ष भेटूनही दुरुस्त होत नसल्याने भाजपाचे किशोर चौधरी व मित्र परिवार यांनी स्वतः दखल घेऊन आपल्या पदरातून खर्च करून दिवे लाईट सुरू केले आहे. येत्या काही दिवसातच आई एकविरा देवीची यात्रा असल्याने भक्त अंधारात राहू नये म्हणून भाजपाचे किशोर चौधरी व मित्र परिवार यांनी दखल घेऊन स्वखर्चाने लाईट दिवे सुरू केले आहे. यावेळी भाजपाचे किशोर चौधरी व मित्र परिवार या ठिकाणी दुरुस्तीच्या वेळी उपस्थित होते.
एकविरा देवी परिसरामध्ये एकूण 54 लाईट बंद असून सतत तक्रारी करून फक्त 17 लाईट चालू करण्यात आलेली आहे. आणि एकविरा देवी हा भक्तनिवास, इथं बाहेर गावाच्या लोकांची वर्दळ राहते आणि इथे त्याला ठेकेदाराला सांगून सुद्धा त्यांनी एकही दिवस लक्ष दिलं नाही आणि म्हणतो की माझ्याकडे पैसे नाही, माझे बिलं निघले नाही. तर सदर हे आम्ही माझे जे मित्र कंपनी त्यांनी स्वखर्चाने भक्तनिवासमधले जे हे लाईट आहेत चार महत्त्वाचे, ते स्वतःहून स्वतःच्या स्वखर्चाने गाडी बोलवून हे इथले चालू केले. तर ही लोकांची बाहेरगावी येणारे दर्शनला जे लोक होते त्यांची गैरसोय होत होती. त्यामुळे हा महत्त्वाचा निर्णय घ्यावा लागला आणि प्रशासनाने याच्याकडे बी लक्ष द्यावं की पूर्ण परिसरामध्ये 54 लाईट बंद असून ठेकेदार अशी उत्तरं देतो, तक्रार करून तरी सुद्धा कामं होत नाही. याचा आयुक्त मॅडमांनी विचार करावा आणि लवकरात लवकर सर्व लाईट परिसरातले चालू करावे ही नम्र विनंती. आणि आता आई एकविरा देवी मंदिराची यात्रा बी येते आणि साफसफाई नाही आहे, स्वच्छता नाही, नाल्या काढल्या गेल्या नाही, प्रभागातले नळं नाही आहे, कनेक्शन नाही आहे, तर ते या गोष्टीकडे बी लक्ष द्यायला पाहिजे. आणि हे कामं लवकरात लवकर व्हायला पाहिजे, लाईट लवकरात लवकर चालू व्हायला पाहिजे, एवढी माझी विनंती.